प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. रायगड जिल्ह्यात प्रथमच पूर्ण मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पनवेल शहरात येत्या 1 डिसेंबर 2024 रोजी ही पूर्ण मॅरेथॉन म्हणजेच 42 किलोमीटरची स्पर्धा पार पडणार आहे. मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी मॅरेथॉन स्पर्धेच्या लोगोचं अनावरण पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं. हे अनावरण न्यू पनवेलच्या स्पाइसवाडीत डिजिटल पद्धतीने पार पडलं. यावेळी मॅरेथॉनशी संबंधित वेबसाईटचं पेजचं प्रकाशन पार पडलं आणि रजिस्ट्रेशनसाठी नोंदणीही सुरू झाली. यावेळी या कार्यक्रमासाठी अजित कंबोज, सतीश शेट्टी, कल्याणी पाटील, स्पर्धेचे आयोजक सुरेश रिसबोड, प्रफुल्ल वाजे उपस्थित होते.
टासा स्पोर्ट्स अँड बिझनेस या संस्थेच्या वतीनं आणि पनवेलमधल्या आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं 42 किलोमीटरची पूर्ण मॅरेथॉन याचं आयोजन पनवेल आणि परिसरामध्ये आमचे सहकारी प्रफुल्ल वाजे, सुरेश रिसबुडजी आणि त्यांचे सर्व सहकारी मिळून करतायत. मी या निमित्तानं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं देशभरामध्ये अनेक ठिकाणी मॅरेथॉनचं आयोजन केलं जातं, रायगड जिल्ह्यातही वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं, पण पूर्ण 42 किलोमीटरच्या मॅरेथॉनमध्ये भाग घेण्यासाठी देशभरामधून खेळाडू येणार आहेत. मला खात्री आहे, अलीकडच्या काळामध्ये पनवेल आणि परिसराची वाढती लोकसंख्या पाहता याही परिसरामध्ये येऊन स्थायिक झालेली अनेक मंडळी, पूर्वापार इथं राहत असलेली मंडळी ही क्रीडा क्षेत्राविषयी आणि आपल्या स्वतःच्या फिटनेसविषयी जागरूक असतात. त्यामुळे ते लोक अशा पद्धतीच्या धावण्याच्या स्पर्धांमध्ये, मोठ्या मोठ्या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी महाराष्ट्रात, देशात जातात, वेळ काढून भाग घेतात. तर अशी मंडळी आणि देशभरातून वेगवेगळी मंडळी या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी 1 डिसेंबर रोजी येतील आणि ही स्पर्धा अविस्मरणीय करतील. माझ्याकडून, आमच्या सर्व सहकाऱ्यांकडून या संस्थेला, आयोजक सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना पूर्ण सहकार्य देण्याचं या निमित्तानं मी आश्वासित केलेलं आहे.
रायगड जिल्हा हा आपल्या शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि उद्देश एवढाच आहे की जर रायगडमध्ये आपण मॅरेथॉन करतोय, हे रनिंग करतोय, तर शिवाजी महाराजांची प्रतिमा तिथे असावी, नाव आपलं असेल, पनवेलचं नाव तिथे आलेलं आहे, रायगड जिल्ह्याचं नाव आलेलं आहे आणि त्या स्पर्धेचं नाव मॅरेथॉन म्हणून पण आलेलं आहे. महाराजांचा आशीर्वाद घेऊन धावपटी मशाल घेऊन हा निघालेला आहे. हा संदेश त्या लोगोमधनं आपण त्यांना देतो. आपण ही पहिली फुल मॅरेथॉन जी आहे ती 18 वर्षापासून पुढे आहे. 18 वर्षापासून हाफ मॅरेथॉनसुद्धा आहे पुढे. 16 वर्षापासून 10 किलोमीटरची आहे आणि 5 वयोगटापासून, 5 वर्षाच्या वयोगटापासून ती 2 किलोमीटरची पुढे रनिंग आहे. मॅरेथॉन आपण ज्यावेळेस आयोजित केली आहे, ह्या येथे स्पर्धक अख्ख्या भारतातनं येणारे असतात, परदेशातनं येणारे असतात. डिपेंड्स आपण कसं करतो त्याच्या. हो, याच्यामध्ये प्राईज मनी पण असतो, सर्टिफिकेशन असतं, बाकीचे त्यांना इक्विपमेंट्स वगैरे दिले जातात आणि हे सगळं आपण त्यांना एक महिना आधी त्यांना ते पब्लिश केलं जातं. मॅरेथॉनचा उद्देश एकच आहे की आत्ताच्या जनरेशनमध्ये आपण जे बघतोय, लहान मुलं, आपल्या घरातली मुलं बाळं ही खेळाकडे फार कमी बघतात. तर मग अशा स्पर्धांच्या माध्यमातून लोकांनी खेळापर्यंत पोचावं आणि खेळपटू व्हावं, जास्तीत जास्त भारतासाठी खेळाडू निर्माण व्हावे, ॲथलीट्स निर्माण व्हावे, हा याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून आपण हे वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आयोजित. की टॅगलाईन जी आहे ती आपली बॅनरवर लिहिल्याप्रमाणे "Run to find your peace" ह्या पद्धतीची आहे आणि खेळण्यासाठी धावण्यासाठी खेळ हे आपण टॅगलाईन म्हणा किंवा आपलं ते ब्रीदवाक्य.